अचूक हवामान अंदाज व शेतीमधील नवनवीन तंत्रज्ञानाचे अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी दिपक जाधव हवामान अंदाज शेती अध्यात्म आरोग्य योगा या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. बघा, आज तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रात्रीचे जवळपास दहा वाजले. तर उद्यापासून जो काही पाऊस ठिकठिकाणी सुरू होणार उत्तर महाराष्ट्राच्या भागात, त्या संदर्भात आज हा व्हिडिओ मी त्या ठिकाणी देतो. तर बघा मित्रांनो, तसं पाहिलं तर उत्तर भारतामध्ये जबरदस्त पाऊस चालू आहे. इतका पाऊस तर तो पाऊस बघा, उत्तराखंड, हिमाचल आणि काश्मीर आणि पंजाबचा काही भाग, राजस्थान आणि मध्य प्रदेशचा उत्तर भाग, दिल्ली एनसीआर जबरदस्त पाऊस झाला. हिमालयाच्या भागामध्ये पाऊस होण्याचं एक वेगळंच कारण सध्या त्या ठिकाणी पुढे आलंय. तर बघा, स्क्रीनवर तुम्ही त्या ठिकाणी बघून घेऊया की वाडिया हिमालय भूविज्ञान संस्थान यांचे जे सिनियर सायंटिस्ट आहे त्यांनी त्या ठिकाणी असं सांगितलं की पहिल्यांदाच पंचवीस वर्षानंतर मान्सूनने हिमालय क्रॉस केला. ग्लोबल वॉर्मिंग इफेक्ट आपण ज्याला म्हणतो, कुठंतरी हा त्या ठिकाणी दिसायला लागला मित्रांनो. आणि त्या ठिकाणी बघा, जे सिनियर सायंटिस्ट आहे त्या वाडिया हिमालय भूविज्ञान संस्थांचे, तर संदीप मेहता यांनी असं सांगितलं की जास्कर पहाडी जी आहे ती पहिल्यांदा क्रॉस केली हिमालयानं, म्हणजे हिमालयाच्या पलीकडे जाऊन मान्सून हा तिबेटमध्ये गेलाय. तर हे ग्लोबल वॉर्मिंगचं सगळ्यात मोठं कारण आहे आणि त्याचा परिणाम म्हणून हिमालयावर जबरदस्त पाऊस त्या ठिकाणी पडला. तर बघा मित्रांनो, जे काही भूवैज्ञानिक आहे किंवा त्या ठिकाणी ग्लेशियर वैज्ञानिक किंवा मोशन वैज्ञानिक, या तिन्ही प्रकारचे जे काही सायंटिस्ट आहे यांनी एक चिंता व्यक्त केली की भविष्यामध्ये भयानक परिस्थिती ओढवू शकते. तर जर बघितलं तर उत्तर भारतात ह्या काळामध्ये सप्टेंबरमध्ये कधीही इतका पाऊस होत नसतो. हिमालयावर पाऊस येण्याचं महत्वाचं कारण म्हणजे वेस्टर्न डिस्टर्बन्स. म्हणजे बघा, तो नोव्हेंबरला ऍक्टिव्ह होतो, नोव्हेंबर ते मार्च एप्रिल पर्यंत वेस्टर्न डिस्टर्बन्स जो काही मेडिटेरियन सी, भूमध्य समुद्रातून जे काही वारे आहेत त्या पूर्वेकडून ते पश्चिमेकडे पला पश्चिमी विक्षोभ म्हणजे वेस्टर्न डिस्टर्बन्स म्हणतात. तर ती हिमालयावर सतत पाऊस देत असतात आणि बर्फबारी पडत असते. परंतु दुसरं एक कारण असतं की हिमालय हिमालयाच्या भागामध्ये जो काही दक्षिण पश्चिम मान्सून असतो त्याचे त्याच्यामुळे पाऊस येतो. पण पहिल्यांदाच असं झालं की हिमालय क्रॉस करून अगदी मान्सून त्या बाजूला गेला आणि जबरदस्त पाऊस हा हिमालयाच्या पाळीमध्ये त्या ठिकाणी झाला. पंजाब वगैरे भागात खतरनाक पाऊस त्या ठिकाणी शेतीचं नुकसान केलंय. तर बघा, आपल्याकडे मान्सूनचा जो काही आता शेवटचाच महिना त्या ठिकाणी बाकी आहे. आणि बघा सॅटेलाइट इमेज जर तुम्ही बघितली तर हे लो प्रेशर महाराष्ट्राच्या आजच्या या भागावर जोरदार बाष्प तर होतच, परंतु आज तीन तारखेला उत्तर महाराष्ट्राच्या काही भागामध्ये बऱ्याचशा भागामध्ये आज हलकासा पाऊस बऱ्याच ठिकाणी झाला. तर मित्रांनो ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि याला लागून असलेले जे काही पश्चिम तटवर्ती काही जिल्हे पश्चिम घाटावरचे, तर नाशिक जिल्ह्याचाच विचार केला तर त्याच्या पेठ, सुरगाणा, दिंडोरी, त्र्यंब त्र्यंबकेश्वर, घोटी, इगतपुरी हे जे तालुके याला लागून असलेल्या भागात सतत झड पाऊस हा दोन तीन दिवसापासून सतत चालतो. मात्र हा फक्त पश्चिम घाटावर चालतो, पूर्वेला काही तो पाऊस त्या ठिकाणी होत नाही. आज बऱ्याच भागात त्या ठिकाणी पिकांना उपयुक्त असा पाऊस झाला. मात्र उद्यापासून जो काही पाऊस आपण सांगितलाय तर चार, पाच आणि सहा या तीन दिवस जो काही पाऊस येणार तर हे आपण बघू शकता की बंगालच्या उपसागरातून जे काही लो प्रेशर सिस्टम त्या ठिकाणी जात आहे गुजरातकडे, तर याच्या प्रभावामुळे जो काही पाऊस होणार तो कुठे होईल. परंतु बघा गुजरात साधारणपणे जो काही नॉर्थ ईस्ट मान्सून म्हणजे जो काही रिटर्न मान्सून आपण ज्याला म्हणतो तो मात्र सतरा तारखेला जो काही रिटर्न होतो, सतरा ते सत्तावीस दरम्यान दरवर्षी तो रिटर्न होत असतो राजस्थानातून. परंतु अजून तशा काही इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटने त्यांच्या पेजवरती अपडेट टाकलेली नाही की मान्सून कधी रिटर्न होईल, कारण या भागात जबरदस्त पाऊस चालू आहे. कदाचित शेवटचं जे काही हा पाऊस गेला आता चार, पाच आणि सहा या तीन दिवस जेव्हा पाऊस येईल आपल्याकडे आणि त्याच्यानंतर सहा सात तारखेपर्यंत नंतर मात्र जो पुढचा स्पेल येणार आहे तो तेरा, चौदा, पंधरा आणि सोळा तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात तोही पाऊस पडणारच आपल्याकडे. तर हे शेवटचं लो प्रेशर असेल कदाचित असं काही संस्थांचं मत आहे. त्यानंतर राजस्थानवरती अँटीसायक्लोन या ठिकाणी फिरताना दिसतोय. अँटीसायक्लोन म्हणजे हवेचे प्रेशर वाढतात आणि मात्र तो मान्सून त्या ठिकाणी रिटर्न होत असतो असं सध्या तरी अफगाणिस्तान आणि पाकिस्तानवरती जर पाहिलं तर वॉटर वेपर बघा कशी आहे. तर बघा मित्रांनो हे जे काही लो प्रेशर ह्या भागातून जाणार आता उत्तर भारतातून, तर याच्या परिणाम स्वरूपात का, काय होणार बघा. तर बघा हे लो प्रेशर जेव्हा महाराष्ट्राच्या साधारणपणे उत्तर भागातून जाणार त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रावर तो काही पाऊस पडायचा नाही. आता मराठवाड्यातील बऱ्याच जिल्ह्यांतून असे अपडेट आले की भाऊ पाऊस कधी थांबणार, फार नुकसान त्या ठिकाणी केले. जे काही शिंदखेडा राजाचे ज्ञानेश्वर भाऊ खरात त्यांनी देखील माझा ऑडिओ त्या ठिकाणी घेतला होता. मी देखील त्या शेतकऱ्यांना सांगितलं होतं की पाऊस साधारणपणे कधी आणि कसा असेल. तर बघा साधारणपणे हे जे रॅडिश येलो कलर आपल्याला दिसतो किंवा रेड कलर दिसतो, तर ह्या भागामध्ये चार, पाच आणि सहा तारखेला पावसाची शक्यता आहे. तर बघा कोकणाचा भाग, त्यानंतर मुंबई, नाशिकचा भाग, तर साधारणपणे कोपरगाव पर्यंत बघा जेमतेम जुन्नर, श्रीरामपूर, राहुरी पर्यंत पावसाची इंटेन्सिटी दिसते. त्याच्या पुढे मात्र तो पाऊस कमी होत जातो ह्या प्रभावामुळे. त्यानंतर इकडे खाली जर गेलं तर छत्रपती संभाजीनगरचे गंगापूर, सिल्लोड आणि ही जी ड्रॉइंग केली मी तयार केलं आहे हे, तर पुढे जाऊन तो जालना, चिखली आणि बुलढाणा अशा स्वरूपात या ठिकाणी हा ड्रॉइंग दिसते मॅपच्या याच्यानुसार. तर ह्याच भागात पावसाची शक्यता आहे. धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगरचा जो काही उत्तर पूर्व भाग, जालन्याचा भाग, चिखली बुलढाण्याचा भाग आणि नगरच्या भागामध्ये पुन्हा एकदा पाऊस चकवा देईल असं त्या ठिकाणी वाटतंय. तर फक्त श्रीरामपूर पर्यंत जेमतेम कोपरगाव पर्यंत इंटेन्सिटी दिसते, सिल्लोडच्या भागात दिसतो आणि हा जो भाग दिसतो ह्या भागात पुन्हा एकदा पाऊस कमीच राहण्याची शक्यता मॉडेल आधारित जरी दिसली असतील तरी थोडाफार पाऊस होऊ शकतो. मात्र ह्या भागामध्ये चांगल्या पावसाच्या शक्यता या आहेत. एक थोडं असं दिसतं की बघा ही वॉटर वेपर जी दिसते ती पाकिस्तान आणि अफगाणिस्तान वरती या ठिकाणी पूर्ण जो ब्लॅक एरिया दिसतो या ठिकाणी वॉटर वेपर नाहीये, तर जी ह्या भागात होती थोडी इकडे चालली, म्हणजे पुढच्या काळामध्ये आठ दहा दिवसामध्ये हे असा जो ब्लॅक भाग हा राजस्थानवर जेव्हा दिसेल तेव्हा मान्सून रिटर्न त्या ठिकाणी सुरू होईल. परंतु अगदी नजदीक म्हणजे जवळ आल्यासारखं दिसतं, कदाचित राजस्थानवर अँटी सायक्लोन या ठिकाणी फिरण्यास सुरुवात होईल. पुढच्या आठ ते दहा दिवसामध्ये परतीचे मान्सून त्या ठिकाणी सुरुवात होण्याची शक्यता दिसते. तर बघा या लो प्रेशरचा दायरा साधारणपणे असा असेल. महाराष्ट्राच्या उत्तर महाराष्ट्राच्या ह्या भागामध्ये इथे एवढ्या भागामध्ये पाऊस देण्याची याची क्षमता त्या ठिकाणी आहे आणि पूर्ण कोकणाचा भाग ही अशी वेलमार्क लाईन बनलेली आहे. तर लो प्रेशर ह्या ठिकाणी जाणार, तर ह्या ठिकाणी चार तारखेला चार तारखेपासून पावसाच्या शक्यता या आहेत. म्हणून मित्रांनो बघा आपल्याकडे या वर्षी साधारणपणे जो पाऊस पडला तो पाऊस संपूर्ण लो प्रेशर एरिया म्हणजे कमी दाबाचे क्षेत्र जे बंगालच्या उपसागरातून आले आणि तोच पाऊस झाला, परंतु तो जबरदस्त पाऊस झाला. कुठेतरी ग्लोबल वॉर्मिंग इफेक्ट म्हणा की मराठवाड्याच्या भागात आजही परिस्थिती अतिशय बेकार परिस्थिती झाली. त्या ठिकाणी पाऊस ने अतिशय म्हणजे नुकसान त्या ठिकाणी बऱ्याच भागात केलंय. परंतु आता जो काही फक्त अहिल्यानगरचा, छत्रपती संभाजीनगरचा भाग, नंदुरबार, धुळे आणि जळगावच्या काही भागात मात्र या पॅचमध्ये पाऊस हा कमीच राहिला. फक्त नाशिक पश्चिम जर सोडला तर नाशिक जिल्हा निम्मा जवळपास पन्नास टक्के, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगरचा संपूर्ण भाग, छत्रपती संभाजीनगरचा काही भाग, पुणे जिल्ह्याचा पूर्व भाग आणि बीडचा पश्चिम भाग, तर ह्या भागामध्ये मात्र पाऊस हा संपूर्ण राज्यामध्ये सध्या जर परिस्थिती जर बघितली तर तो कमी दिसतो. तर मित्रांनो, आता जो काही चार तारखेला पाऊस येणार आपल्याकडे तो नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक आणि अहिल्यानगरचाच काही भाग, छत्रपती संभाजीनगरचा काही भाग, अगदी बुलढाणा, चिखली या भागामध्ये, अशा ह्या भागामध्ये जास्त इंटेन्सिटी पावसाची दिसते, लक्षात घ्या. आणि त्यानंतर मात्र चार, पाच, सहा या तारखेला पावसाची शक्यता. नंतर एकदा आठ, नऊ, दहा व्यवस्थित कडक ऊन असेल आपल्याकडे अकरा तारखेपर्यंत. बारा तारखेला ढगाळ वातावरण होईल. तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा पाच दिवस आपल्याकडे पुन्हा एकदा दुसऱ्या लो प्रेशरच्या प्रभावामुळे आपल्याकडे पाऊस असेल, लक्षात घ्या पुढच्या तारखा. आणि त्यानंतर मात्र राजस्थानवरती अँटी सायक्लोन फिरताना दिसतंय. टेम्परेचर हे दहा तारखेलाच वाढलं जातंय मराठवाड्याच्या भागामध्ये आणि बऱ्याच ठिकाणी वळीव पाऊस हा सुरुवात होण्याची शक्यता त्या ठिकाणी दिसते. त्यामुळे हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या आणि त्यानुसार कामाचं त्या ठिकाणी सर्वांनी नियोजन करा मित्रांनो. आणि बघा, मी बऱ्याच शेतकऱ्यांना सांगितलं होतं की चार पाच तारखेला ग्राफ्टिंगला थांबून घ्या, तर बरेच शेतकरी थांबले देखील आहे. कारण काय होतं, ग्राफ्टिंग करताना जर त्यात पाणी वगैरे गेलं तर फ्युजेरियम त्या ठिकाणी बुरशा वाढतात आणि कॅम्बियम जुळत नाही, म्हणून मी सांगितलं होतं तसं एक दिवस लेट होईल पण पावसाची रिस्क त्या ठिकाणी घेऊ नका. हा ह्या सगळ्या गोष्टी या सगळ्यांनी अंदाज करा आणि त्यानुसार फॉलो करा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ ऐकण्याकरता आपल्या चॅनलला त्या ठिकाणी सबस्क्राईब करा. बघा, लोक व्हिडिओ तर बघतात, महत्वपूर्ण माहिती त्या ठिकाणी भेटते, पण सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे चॅनलला त्या ठिकाणी सबस्क्राईब करा आणि सगळ्यांनी बेल आयकॉन देखील त्या ठिकाणी दाबा. धन्यवाद.